घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, श्री आणि सौ या स्पर्धेची शेवटची फेरी होणार असते आणि ऐश्वर्याने ती स्पर्धा जिंकण्यासाठी खूप प्रयत्न केलेले असतात आणि ह्या वेळेला सारंगसुद्धा तिच्या मदतीला असतो. आणि ह्या शेवटच्या फेरीमध्ये सारंग आणि ऋषिकेश हे दोघेजण एकमेकाच्या विरुद्ध असतात. त्या दोघांना पण रस्सी आपल्याकडे खेचायची असते. तर मग ऐश्वर्या आणि सारंगने अगोदरच चिटिंग करण्याचा प्लॅन केलेला असतो आणि म्हणून मग ती फेरी चालू झाल्यानंतर सारंग मुद्दामच जोराने पोट दुखत असल्याचं नाटक करून ओरडायला लागतो आणि सारंगला त्रास होतोय हे बघून ऋषिकेश त्याच्या हातातली रस्सी सोडून देतो. आपल्याला होत असलेला त्रास बघून ऋषिकेश दादाचं लक्ष नाही हे बघत सारंग रस्सी हळूच त्याच्याकडे खेचत असतो, पण हे मात्र जानकीच्या लक्षात येतं. ऐश्वर्याचा आणि सारंगचा प्लॅन आहे हे जानकीच्या लक्षात आल्यानंतर जानकी ऋषिकेशला ओरडून म्हणते, ऋषिकेश, ज्यावेळी ओवीला शाळेत जायचं नसतं त्यावेळेला ओवी पोट दुखायचं नाटक करते. आणि जानकीने असं म्हटल्यानंतर मग ऋषिकेशच्या लक्षात येतं की सारंगचं सुद्धा हे नाटक असेल. आणि ऋषिकेशच्या हे लक्षात आल्यानंतर जानकीने त्याला हे पटवून दिल्यानंतर रस्सी थोडीशीच राहिलेली असते, पण इतक्यात ऋषिकेश मग त्या रस्सीवर उडी मारतो आणि हे बघून मग ऐश्वर्या आणि सारंग मात्र चांगलेच घाबरतात. मग आता ऋषिकेश आणि जानकी दोघं मिळून ऐश्वर्याच्या प्लॅनची कशी वाट लावतील हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला भेटेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.